इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्यांदा कमळ फुलवण्यात भारतीय जनता पक्षाला यश आले असले तरी या यशामध्ये भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आणि ज्यांनी पक्षासाठी उमेदवारीचा त्याग केला ते सुरेश हाळवणकर यांचा सिंहाचा वाटा आहे, हे नाकारून चालणार नाही. अपक्ष निवडून येऊन भाजपला पाच वर्ष साथ दिल्याबद्दल भाजपच्या उमेदवारीचे बक्षीस आवाडे कुटुंबाला देण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम कमळ फुलवणारे आणि पश्चिम महाराष्ट्राचे काम बघणारे सुरेश हाळवणकर यांना देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत बोलावून घेऊन त्यांना वस्तुस्थितीची माहिती सांगितली. पक्षाचा आदेश मानून सुरेश हाळवणकर यांनी पक्षात प्रवेश करून घेऊन मोठ्या मनाने राहुल आवाडे यांच्या उमेदवारीला पसंती दिली. पक्षाने दिलेला आदेश सुरेश हाळवणकर म्हणणार आणि मोठ्या ताकदीने भाजपचे काम करणार याची नेमकी जाणीव प्रकाश आवाडे यांना होती. त्यांच्या अपेक्षेप्रमाणे सुरेश हाळवणकर यांनी काम केले. इचलकरंजी शहरामध्ये प्रत्येक निवडणुकीत मराठा समाज महत्वाची भूमिका बजावतो. या निवडणुकीत मदन कारंडे यांच्या रूपाने मराठा समाजातील उमेदवार उभा असल्याने तसेच सुरेश हाळवणकर मराठा समाजाचे असल्याने ते कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. मात्र मनात कोणतीही किंतु परंतु न ठेवता त्यांनी भाजप पक्षासोबत ताकदीने राहण्याचा आणि राहुल आवाडे यांना निवडून आणण्याचा निर्धार केला. कोणत्याही अफवेला बळी न पडता ताकदीने काम करण्याचा सल्ला कार्यकर्त्यांना दिला. इतक्यावर न थांबता त्यांनी बूथ प्रमुखांच्या बैठका आणि मेळावे घेतले. प्रकाश आवाडे आणि सुरेश हाळवणकर प्रथमच एकत्र आल्यामुळे वेळोवेळी कार्यकर्त्यांच्या मध्ये अडचणी निर्माण होत होत्या, त्या त्यावेळी त्यांनी सोडवल्या. शंकेला कुठेही वाव न देता पहिल्या दिवसापासून मतदानापर्यंत काम केले. मतदाना दिवशी तर त्यांनी भल्या पहाटे प्रकाश आवाडे आणि सुरेश हाळवणकर यांच्या पासष्टहून अधिक प्रमुख कार्यकर्त्यांना फोन लावून योग्य पद्धतीने बूथ लावण्याच्या सूचना तर दिल्याच, त्याचबरोबर त्या ठिकाणी उद्भवणाऱ्या अडचणी सुद्धा सोडवल्या. प्रचारादरम्यान ज्या ज्या अडचणी येत होत्या त्याची सोडवणूक योग्य पद्धतीने केली आणि प्रकाश आवाडे यांच्याबरोबर योग्य समन्वय राखण्याचे काम सुरेश हाळवणकर यांनी केले. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे प्रकाश आवाडे यांच्या निवासस्थानी आल्यानंतर मनात कोणतीही संकुचितपणा न ठेवता ते प्रथमच प्रकाश आवाडे यांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. प्रकाश आवाडे कुटुंबियांनीही सुरेश हाळवणकर यांचा फेटा बांधून सन्मान केला. प्रकाश आवाडे यांनीही सुरेश हाळवणकर यांच्यावर मोठी जबाबदारी दिली. सुरेश हाळवणकर यांनीही ती जबाबदारी पार पाडत असताना प्रकाश आवाडे आणि सुरेश हाळवणकर यांचे डबल इंजिन राहुल आवाडे यांच्या पाठीशी असल्याचे वेळोवेळी नमूद केले. कोणत्याही प्रश्नाची सोडवणूक करायची असेल तर तुम्ही थेट माझ्याकडे, राहुलकडे अथवा प्रकाश आवाडे यांच्याकडे या असे जनतेला सांगितले. त्यामुळे प्रकाश आवाडे आणि सुरेश हाळवणकर यांच्यामध्ये एकमत असल्याचा योग्य संदेश जनतेत गेला आणि जनतेने राहुल आवाडे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला. या सर्व निवडणुकीमध्ये सुरेश हाळवणकर यांचाही सिंहाचा वाटा आहे. पक्षाने जरी सुरेश हाळवणकर यांना उमेदवारी दिली नसली तरी आगामी काळात विधान परिषदेवर त्यांच्या नावाचा विचार होण्याची शक्यता नाकारता येत नाही.